शांता काकू, आजचं कसं काय म्हटलं, कोणती स्पर्धा ठेवता त्या हिशोबानं सांगून द्या तुम्ही कोणती स्पर्धा आहे, मग आपल्याला लवकर कार्यक्रम चालू करायला बरं होईल ना. आता मी काय सांगू प्रीती, तुम्ही ठरवलं असेल ना दुपारी कायची स्पर्धा करायची आहे कायची नाही. हा, तुम्हाला सकाळीच तर म्हटलं होतं दुपारी ठरवून घे जा, मग संध्याकाळी आपण करू म्हटलं कार्यक्रम. तर ठरवलं नाही काय तुम्ही कायची स्पर्धा ठेवायची आहे तर? नाही ना काकू, दुपारी कोणीच तर नाही आलं माझ्या घरी, मग काय मी एकटीच कशी काय ठरवणार आहे? त्याच्यानं म्हटलं तुम्हीच पहा कोणता कार्यक्रम ठेवायचा आहे तर. आई, एक काम करा ना मग, रांगोळी स्पर्धा ठेवून द्या. आणि तसंही काय म्हणते आपण दरवर्षी रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम ठेवतोच, तर रांगोळी स्पर्धेचाच कार्यक्रम ठेवा मग. काय हो, काय म्हणता मग तुम्ही? प्रीती, मंदा, रुपा, आशा, काय म्हणता मग, ठेवायचा काय कार्यक्रम? हो मावशी, ठेवा ना ठेवा, चालते चालते. हो काकू, चालते चालते, ठेवा मग रांगोळी स्पर्धेचाच कार्यक्रम ठेवा. आता वेळेवर काय ठेवता, आणि रांगोळी तर राहते सगळ्याच्या घरी, नाही तर काय मग.
सुनील, आता इथं आपलं काही काम नाही आहे म्हटलं, बायकायचंच काम आहे. चल मग जातो मी घरी. बसा म्हटलं, जा जा आरामात, घरी जाऊन आरामच करणं आहे. थांबा पाहू म्हटलं कार्यक्रम. थांबलो असतो पण थकलो आज मी, वावरात गेलो होतो तर त्याच्यानं आता घरी जातो, जेवण करतो आणि आराम करतो. बस ना तू. बरं करा मग आराम, मी आता जेवण करतो, भूक लागली. बरं कर मग, मी जातो आता घरी.
शांता काकू, बक्षीसचं सांगून द्या ना कसं काय आहे तर. बक्षीसचं काय आहे तुम्हाला माहीतच आहे, बक्षीसचं काय राहते तर. तसं नाही काकू, ते तर माहीतच आहे, 3 बक्षिसं राहते, पण म्हटलं बक्षीसमध्ये काय आहे ते सांगून द्या. हा, पहिल्या बक्षीसले काय आहे, दुसऱ्या बक्षीसले काय आहे आणि तिसऱ्या बक्षीसले काय आहे. रुपा, काय म्हणतो तू, काय ठेवायचं मग बक्षीसमध्ये? मावशी, आता मी काय सांगू, पहा ना तुमच्या मतानं. नाही व, मतानं थोडी चालते. हा, तुम्ही सांगा बा काय ठेवायचं, त्या हिशोबानं ठेवू मग. शांताबाई, एक काम कर, आता 3 नंबर आहे का नाही, तर ज्याचा पहिला नंबर येईन त्याला 1500 देऊ, आणि ज्याचा दुसरा नंबर येईन त्याला 1000, आणि ज्याचा तिसरा नंबर येईन त्याला 500 रुपये, 501. चालते ना चंद्रकला, चालते चालते, आयडिया गीता चांगली आहे. काय म्हणतो रुपा? चालते ना मावशी, चालते चालते, ठेवा मग. प्रीती, पटलं काय तुम्हाला मग बक्षीस? हा, पटलं काय? ठीक आहे ना काकू, चालते चालते. बरं, तर एक काम करा, आपापले नाव रुपाजवळ देऊन द्या, कोणाकोणाला भाग घेवायचा आहे तर. काकू, मी पण भाग घेतो. ठीक आहे ना प्रिया, चालते चालते. सांगा मग कोणाकोणाला भाग घेवायचा आहे तर आपापले नाव देऊन द्या रुपाजवळ, आणि लवकरात लवकर चालू करून देऊ मग कार्यक्रम. ठीक आहे ना काकू. रुपा, माय नाव लिहिजो. बरं बरं, आणखी कोणाकोणाचे नाव लिहा लागते?
बबिता घे ना वा, तू भाग घे ना, तुला इथं मस्त रांगोळी काढता येते, दे तुझे नाव देऊन दे.
दे ना बबिता, देऊन दे तुझे नाव. बरं रुपाताई लिहा मग माय नाव. तिघी जणी झाल्या आणि मले पकडून चौघी जणी. आशा तू नाही घेत काय भाग? तू घे ना. मंदाताई तुम्ही नाही घेत काय? तुम्ही घ्या ना भाग. बरं लिहिले काले माय नाव लिह. शांता मावशी तुमचं नाव लिहा लागते काय? नाही नाही, माय नाव घे नको लिहू, हाय ना आता बबिता हाय. झाल्या काय मग 5 जणी? हो काकू झाल्या ना. मंदाताई तुम्ही नाही लिहत काय नाव? हा तुम्ही भाग नाही घेत काय म्हटलं? नाही ना बिचारे, माया घरी कलरच नाही आहे ना, रांगोळीच नाही आहे, नाही तर घेतला असता भाग. कलर नाही आहे तर काय झालं? आ घे जो, माया घरी आहे कलर. बबिता संग घरी जाय आणि घेऊन ये कोणते कोणते कलर पाहिजे तुले तर. बबिता देऊन देजो मंदाले. ठीक आहे. नाही तर म्हटलं जा मग लवकर लवकर जा आपापल्या घरी आणि घेऊन या कलर. आणि अजून एक गोष्ट, रांगोळीचा टायमिंग राहील 1 तास. हा तर एका तासाच्या अंदर तुम्हाला रांगोळी काढणं आहे. लहान काढा मोठी काढा, जशी काढायची आहे तशी काढा. हा पण एका तासाच्या आतच झाली पाहिजे रांगोळी काढून. ठीक आहे ना काकू? बरं जा मग आता पटकन जा आपापल्या घरी आणि घेऊन या रांगोळी.
शांताबाई पाहिजू बापा, विचार करूनच नंबर द्या लागन नाही?
याच्यात काय लय विचार करा लागते, पाहू ना आ, कोण कशी रांगोळी काढते, ज्याची चांगली रांगोळी वाटन हा सगळ्यात सुंदर राहीन त्याले पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर. हा पाहून देऊ ना, रांगोळी पाहून देऊ आपण, काय डोळे बंद करून थोडी देणार आहे नंबर.
नाही तर काय मग काकू, बरोबर म्हणून राहिल्या तुम्ही, रांगोळी पाहूनच नंबर दे जा, कोणी राहू मग ते. तसं नाही शांताबाई, मी प्रीतीची गोष्ट करून राहिली. प्रीतीला पाहिजे म्हटलं बरोबर, ते थोडीशी भांडखोर आहे ना, मग तिले पहिला नंबर दिला ना माया तिसरा नंबर आला ना माया नंबरच नाही आला अशी करन ना ते. हा म्हणून म्हटलं पाहिजो.
तसं तर म्हणा भांडणाचा विषय नाही आहे, पण आता प्रीती हाय गी आहे तशी, पण पाहू ना आता रांगोळी पाहूनच नंबर देऊ आपण बी, भांडण करू का काही करू सांगन ना मग तिले.
हो तेच म्हटलं.
गण्या तू ना कोण नाही भाग घेतला? आ घ्यायला पाहिजे होतं रांगोळी स्पर्धेत.
कुठं व मले जमते काय? मले जर जमली असती रांगोळी काढणं, हा चांगली काढता आली असती तर नाव दिलं असतं, पण मायापेक्षा चांगली तर मग आई काढते, आजी काढते, अन मग माया नंबर लागन काय? त्याच्यानं म्हटलं स्वतःचा हासा करून घेतल्यापेक्षा काढतच नाही म्हटलं.
अरे तसं नाही आहे, हसा करायची गोष्ट नाही आहे, कॉम्पिटिशन होते, होतच राहते. असं थोडी आहे का भाग घेतला तर आपला नंबर आलाच पाहिजे. आ आवड होते, आवड, भाग घेणं, आ मस्त एन्जॉय करणं.
मले म्हणून राहिली तू, मग तू ना कोण नाही भाग घेतला? हा तू नाही घेवाले पाहिजे होता भाग.
घेतला असता पण मला बरोबर जमत नाही ना, आ बरोबर येत नाही रांगोळी काढता. हा आज मूड नाही आहे माया, नाही तर घेतला असता भाग.
जाऊ दे जाऊ दे, तुले नसन काढता येत म्हणून नसतं म्हणून राहिली, अन म्हणतो मूड नाही आहे.
आले काय हो? अन बाकीच्या येऊन राहिला ना काकू? बरं येऊ दे मग, त्याला येऊ दे, मग टाइम लावतो मी तुमचा. ठीक आहे ना काकू. पहा मग मित्रांनो, आता मस्त रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम आहे आणि व्हिडिओ पूर्ण पहा ना शेवटपर्यंत पहा आणि पाहू मग कोणाचा नंबर येते. चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. झालं काय हो, सगळ्या जणी रेडी झाल्या? करू काय आता टाइम स्टार्ट? हो काकू करा ना, रेडीच आहे आम्ही. बरं 1 2 3 स्टार्ट करा मग आता चालू. चाल गड्या, मस्त मन लावून रांगोळी काढतो. पहिला नंबर आला पाहिजे माया, मस्त 1500 रुपये भेटून जाईन मले. करणंच काय आहे, मस्त रांगोळी काढणार मन लावून. चाल पटकन काढतो, एका घंट्याचा टाइम आहे, एका घंट्याच्या अंदर अंदर झालंही पाहिजे.
घ्या हो घ्या, काढा काढा लवकर काढा, टाइम नाही आहे तुमच्याजवळ, टाइम चालू झाला.
आई काढ काढ, मस्त रांगोळी काढजो.
आई काढ काढ रांगोळी काढ, मस्त रांगोळी काढ जो.
टाइम संपला हो, टाइम संपला. बाई आशा आता नको काढू रांगोळी, संपला म्हटलं टाइम. राहिलं असन तर राहू दे, काय कलर भरायचा का काय करायचा इथं. अमाय बाई बातच झाला टाइम. राहिली नाही रांगोळी काढायची, आता मस्त फुलं काढतो म्हणत होती, बातच झाला बापा टाइम.
वाव, आईनं मस्त रांगोळी काढली. आई मस्त रांगोळी काढली.
बाई राणी कशी काढली रांगोळी? चांगली काढली नाही रांगोळी, कलर गिलर मस्त भरला, फिनिशिंग काम केलं मस्त. हा काय अन माई सांग ना, मी ना कशी रांगोळी काढली तर माई रांगोळी चांगली नाही दिसून राहिली काय? पाय ना, मी ना तर मस्त रांगोळी काढली, पाय बरं उठून दिसून राहिला ना माया कलर. तू या कलर का तू या रांगोळीचा कलर? समजलं ना मग तुले मी काय म्हणून राहिली तर माया रांगोळीचाच कलर म्हटला. चांगली काढली रांगोळी सांग ना. हो हो प्रिया, चांगली काढली ना रांगोळी, मस्त मस्त. अमाय बाई बबिता वहिनीनं तर मस्त रांगोळी काढली, कलरही चांगला भरला बापा वहिनीनं, उठून दिसून राहिली रांगोळी, कलर वलर मस्त भरला. पण माई रांगोळी चांगली आहे, पण एवढा आहे का कलर मी ना खास नाही भरला, उठून दिसणारे कलर भरायला पाहिजे होते, डीम कलर वाटून राहिले. नाही तर रांगोळी गिंगोळी मस्त आहे, माई बी रांगोळी एक नंबर आहे ना. बबिता वहिनीपेक्षा तर माई रांगोळी चांगली दिसते, फक्त कलरनं मार खाल्ला बा माया रांगोळीनं. शांता काकू पाहून घ्या ना मग, आ रांगोळी गिंगोळी पाहून घ्या आणि द्या म्हटलं मग नंबर काय आहे तर, कोणाचा नंबर येते कोणाचा नाही. चाल बरं चंद्रकला पाहून घेऊ. चाल व लता, चाल पाहून घेऊ.
बरं चला ना काकू चला. शांताबाई मला तर बबिताची रांगोळी आवडली बा, मस्त काढली ना बबितानं. हा कलर गिलर पाय बरं, डिझाईन बी पाहून घे, मस्त आहे.
हो पाहून आता सगळ्याची रांगोळी पाहा लागन, कोणा कशी काढली कोणा कशी नाही. काहून बाई अशा काहून म्हटलं लहानशी रांगोळी काढली? हा एक घंटा होता, मस्त मस्त रांगोळी काढायला नाही पाहिजे काय?
जमत नाही ना काकू बरोबर, त्याच्यानं होय. आता जशी मला काढता आली तशी काढली रांगोळी. असं असं, पण चांगली काढली म्हणा, प्रयत्न की चांगला केला. मंदा, प्रीती ह्या दोघीची रांगोळी चांगली आहे, पण कलर थोडेसे डिम मारून राहिले यायच्या रांगोळीचे. काहून मंदा, प्रीती, काहून असे कलर भरले म्हटलं? आ चांगले उठून दिसणारे कलर भरायला पाहिजे होते रांगोळीत, नाही तर डिझाईन चांगली आहे ना तुमच्या रांगोळीची.
हो शांताबाई, मंदा नाही चांगली डिझाईन काढली पाय बरं, फुलं गिलं हे ते, हा डिझाईन की मस्त आहे पण कलर चांगला नाही आहे.
हो ना, प्रीतीची रांगोळी मस्त आहे. प्रीतीनं तर एकदम बारीकच डिझाईन काढली वाटते. हा मस्त डिझाईन काढली ना. चांगली काय चांगली डिझाईन आहे म्हटलं काकू, मन लावून काढली मी ना रांगोळी, मन लावून.
हे गणपती बापा, माया नंबर आला पाहिजे. माया पहिला नाही आला तर चालते, पण दुसरा नाही तर तिसरा आलाच पाहिजे.
रुपाची रांगोळी चांगली आहे. रुपानं की कलर वर चांगला भरला, पिवळा कलर भरलाय ना, त्याच्यानं उठून दिसून राहिली रांगोळी.
हो शांताबाई, रुपाची रांगोळी चांगली आहे ना, आणि प्रियाने चांगली काढली रांगोळी तिच्या हिशोबानं.
हो हो, तिच्या वयाच्या हिशोबानं, वयामानाच्या हिशोबानं बरोबर काढली तिनं रांगोळी, चांगली काढली तिच्या वयाच्या हिशोबानं तर.
हो हो, काय म्हणता मग शांताबाई, कसा कसा नंबर द्यायचा मग आता?
पाय मग चंद्रकला, बबिताची रांगोळी पहिल्या नंबरवर आहे. आ म्हणजे पहिला नंबर तिलाच येते आणि दुसरा नंबर रुपाला येते आणि तिसरा नंबर प्रियाला येते. आ काय म्हणतो तू, बरोबर आहे ना?
हो बरोबर तर आहे, पण प्रीती आहे, मंदा आहे, आशा आहे, तर त्याचं कसं म्हटलं मग? हा
तर मी काय म्हणतो, घरच्या घरी मी काही नंबर देत नाही, आपण सगळेचे मतं घेऊ. आ आपण जेवढे जण आहे तेवढे आणि तसा नंबर देऊ मग. तर माझ्याजवळ एक आयडिया आहे कसे काय नंबर देवाचे तर. तर ऐका मग, हा सगळे महिला मंडळ, आम्ही न ठरवलं आहे की सुनील, शांताराम काका आणि पवन हे तिघं जण ठरवतील की कोणाला नंबर द्यायचा, ठीक आहे? अरे यार, आता तर पक्क्यात माया नंबर नाही येत. शांताराम काका देतच नाही ना माया नंबर, मला चांगल्यानं माहीत आहे, सुनीलच देईन. बरोबर आहे मग, आपापल्या घरी जाते मग नंबर. एक नंबर रुपाले देईन, एक नंबर वहिनीले देईन आणि तिसरा नंबर काय माहीत बाप्पा आता आमच्या चौघीपैकी कोणाला देते तर. तर तुम्ही 15 मिनिट थांबा, 15 मिनिटानं तुमचा रिझल्ट भेटून जाईन तुम्हाला. गण्या जाय बरं पटकन जाय, दादाले बोलाव ना, आजी बोलावते म्हणा.
ठीक आहे ना आजी, जातो मी पटकन जातो आणि आणतो बोलावून.
नंबर द्याले बोलावून राहिले म्हणा तुम्हाला, तर तुम्ही पटकन या. हा जाय मग सांगजो तसा. रुपा, सुनील तर घरीच आहे ना? हो हो मावशी, घरीच आहे ना. बरं येऊ दे मग यायले, मग देजो सुनीलले आवाज. आणि पवन? पवन आहे ना घरातच आहे, टीव्ही पाहून राहिला. बरं यायले येऊ दे मग बोलावजो दोघाले. आणि मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट करून कोणाला कोणता नंबर दिला पाहिजे. चला मग सांगा कमेंटमध्ये कोणाला कोणता नंबर दिला पाहिजे. हा ना, हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.